80 ते 85 बोंड आहे. पात्याची ह्याची संख्या भरपूर आहे वर. परत रोगाला बळी जात नाही. आम्हाला लय फरक जाणवतो. आम्हाला असं माहीत असतं तर आम्ही 10-20 लावले असते. लय भारी कापूस.
राम राम मामा.
राम राम. माझं नाव रामकिशन रामचंद्र काळे, राहणार आहेर चिंचोली,
तालुका कोणता लावलेला आहे आपण?
तालुका बीड. आम्ही हे यशोदा सीडचं 3 बॅग वाघोबा म्हणून लावलेल्या.
बरं, याची लागवड तारीख कधीची आहे?
याची 11 जूनची लागवड आहे याची.
बरं, आता याच्यामध्ये तुम्हाला इतर बॅगा लावलेल्या आणि ह्या कपाशीमध्ये काय फरक जाणवतो आज?
आम्हाला लय फरक जाणवतो. आम्हाला असं माहीत असतं तर आम्ही 10-20 लावले असते. लय भारी कापूस.
बरं, तर याच्यात नेमकं आता काय तुम्हाला असं वाटतं की बाबा याला वेगळं काय इतर कपाशीपेक्षा?
हा, इतर कपाशीपेक्षा हिला बोंड जास्त आहे.
हा,
80 ते 85 बोंड आहे. अजून पात्याची ह्याची संख्या भरपूर आहे वर. तर 100-125पर्यंत जाण्याची शक्यता आहे त्याची. परत रोगाला बळी जात नाही, असं प्रकार ह्याच्यात आहे.
आणि याचं लागण सुद्धा तुमचं जवळजवळ आहे.
लय लागण जवळ आहे ह्याची.
एका फळ फांदीला जवळपास नाही म्हणलं तर 5 ते 6 बोंड आहेत आणि जवळजवळ बोंड आहे.
5 जवळजवळ बोंड आहे.
प्रत्येकी बोंडाचं 5 पाकळीचंच बोंड आहे, एकदम ठोकर बोंड आहे.
आहे ना.
आणि जवळपास नाही म्हणलं तर खालून वरपर्यंत 17 ते 18 फळ फांद्या आहेत.
आहे तर
प्रत्येकी फळ फांदीला तुमच्या नाही म्हणलं तर 7 8 7 8 6 7 बोंड आणि पात्याची संख्या आहे.
भरपूर पात्याची संख्या आहे, काही अडचण नाही.
ओके.
हां.